चला काही, आता आम्ही मच्छी मार्केटकडे चाललोय आणि मुंबईचं मार्केट म्हणजे माशांसाठी फेमस आहे. यांना दोघींना घेतलंय. आता जाऊ आपण, बघू काय तिकडं. बाकीच्या घरचे सर्व गेलेले, आपण पण जाऊ, बघू तिथं भेटतं का नाही. चला, फायनली आता आपण मार्केटमध्ये तर घुसलोय. हे माशांचं स्टार्टिंग झाली. ते लागलं का डोक्याला? गाईस, मासे. कुठे आहे खेकडी? जिवंत आहे.
फायदा बहुत आहे डायरेक्ट. आजी आणून दिला परत.
ने तुला खेळायला तिकडे.
गटरीत सोडून द्या नाही तर.
गाईज, खेकडी छोटी.
ते दुसरा वाला चावल, ते सोडणार नाही त्याला, आंगडे आहे.
हा.
मग.
चावला तर डायरेक्ट हात तोडावा लागेल का त्याचा?
हात तोडायला लागल.
हा डायरेक्ट चावतोय.
मग तो चावल.
हा मोठा मेलेला आहे का?
आणि इथं सर्वात मोठे बघ.
गाईज, एंड हे याच्यात मोठे डायरेक्ट.
बघा.
हे पावसाळ्यात पिल्ले त्यांना पप्पांनी कुंड केलं, कुंड्यात सोडले पप्पांनी.
इकडं पण आहे, तिकडं पण आहे.
एक खास खेकड्यासाठी कुंड केलंय.
गाईज, जिवंत खेकडे. तर चला जाऊ आपण आता घरी आणि हे बाकीचे इथं खाताय. आमचं झालंय खाऊन, तर चला जाऊ आपण डायरेक्ट घरी. आणि या दोघी राहिल्या त्या खायच्या, ही आणि ती. आणि या काळ्याने खाल्ल्या गेल्या याचा. चला, यांचं पण झालं का मग जाऊ आपण. आणि तिकडं ते काकीन ते बनवत आहे. मग कसं वाटतंय तुला?
काय तुम्ही सुरमई खाताय का?
आल्यावर कळाल तुला का.
काय तुमचं जेवण काय तुमचं?
बघू आता, फर्स्ट टाइम ट्राय.
तुमचं जेवण काय?
फर्स्ट टाइम रोज खाते खाते.
मी खाल्लेलं नाही.
गाई जिला जात नाही माया रावण्या करते. आणि ही तुला का?
टेस्ट भारी आहे.
हे बघा, ही खायच्या मागं लागली आहे, तिला भूक लागली म्हणून. आणि ही रावण्या करते, खाय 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 खाय. खायला लावलं तुला, बोटाने दाखवायला लावलं.
मग खाय ना.
तू काय?
मी कुठे नेलं?
तू काय?
टेस्ट
ते रावण्या करताय जेवणासाठी. हे झालं तर जाऊ आपण जेवायला. चला, यांचं आवरू रे, लवकर खा ग. होय, लवकर काय.
कंपनी.
चला, यांचं झालं का मग डायरेक्ट जाऊ घरी. बाकीचे तर गेले, लवकरच जाऊ आपण. आता रूमवर आलोय आम्ही आणि आता टीव्ही
हाय शायगड्या.
हे गाईज, खतरनाक थकलोय आम्ही गाईज.
आम्ही टीव्हीत आलोय आम्ही रूमवर. आणि हे बाकीच्यांना बघू आपण.
मामा आले, मामाने पाहिलं ना तुला असं.
ही बघा, ही एक कोणाची वाट पाहते? कुठे चालले? कस काय म्हणजे ते कुठे आहे बाकीचे? व्ह्यू काय एवढा खास नाही, म्हणजे आहे बऱ्यापैकी चांगला.
ए व्ह्यू काय खायचं नाही, ते बघ किती दिखले, किती भारी डोंगर दिसताय.
डोंगर, हा डोंगर आहे, डोंगर.
कोकणात आलोय गाईज, कोकणात.
आली पाय, आली पाय.
पाय ग, हे पाय.
दरवाजा लावून
हे पाय. ती पाय, ते पोरला काय केलं तू?
पाय. हा ना.
घेऊन घ्यायला पाहिजे होता का पण हिला?
पाहिजे होतं ना तू त्याला.
मामी, तुम्ही तिला फोन लावायला पाहिजे होता.
तुमची मम्मी किती छापती बरं, पोरीला बी काढून घ्या एक कुसर दिदीला त्यांना.
कशाला? तिने बरोबर तिच्या पोरीला फोन.
पण घेऊन घ्यायला पाहिजे होता बिचारीला. मोना मामीने खरं घेऊन घ्यायला पाहिजे होता.
मग ये ना.
या बाय, अजून अजून बोलू राहिली मोना मामी, अजून बोलू राहिली.
वरून चिडवून राहिली तिला, जाऊन देती.
असं आहे.
त्या उद्याला दम नाही देणार.
पाय, याच्या पुढं आणणार नाही म्हणते.
पण न्यायला पाहिजे होतं, एवढंच म्हणणं आहे.
तू तू खाल्ले असते, तुझ्या पोटाला चांगलं वाटलं असतं नाही. आणि इथले मासे कोणाला बी नाही भेटत.
इथले जाऊ थांब.
इथं गर्दी किती गोळा झाली.
सायदा सायदा ए सायदा
अजून अर्ध्याच्या वर बाकी आहे आपल्यामध्ये. बघू शकता तुम्ही गर्दी.
लई गरम होते माहिती तर नुसता घाण बाई.
आणू जाऊ दे. रात्रीचा प्लॅन आहे का?
काय काय?
साई ओ इकडे वळ बेटा.
हे बालीबाई इकडे ये जरा.
मारलं यार.
बाई मारलं बाई बिचारीला,
पोर होऊ दिली नाही.
मारलं ग.
मारलं बाई बिचारीला,
तिसऱ्यांदा रडली बाई.
मारलं बाई.
यावा येडा.
गाईस तिसरींदा रडते आता, तिसरींदा. आणि या बाई या मागून कसा असतोय.
काय केलं का?
मारलं हो, मारलं ना. हा ना.
बिचारीला.
हा जाऊ दे तुला मटण आज खाऊ घालाय माशा साठी जाऊ दे तुला.
चालूच आपली मीटिंग बरखास्त झाली आणि आता फक्त उरलोय दीदी, आपला चंगड्या आणि मी, आणि तो एक आंघोळीला गेलाय. तर इथं पटापट आवरून घेऊ. आणि इथं बघा पसारा, उषा मारामारी केली ना यांनी. तर या पसारा बघा. तर इथं आवरू पटापट आणि मग डायरेक्ट जाऊ आपण हळदीच्या ठिकाणी. आणि तुम्हाला मी होम टूर देणार होतो, पण इथं होम टूरची पुरी वाट लावून टाकली आहे.
बॅ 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 बॅ
म्हणून आता डायरेक्ट जाऊ हळदीच्या इथं आणि तिथला शूट झाला तर तो पण दाखवतो तुम्हाला.
बॅ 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 बॅ.
जाऊ. आणि हे बघा आमचा नवरदेव बघायचा का तुम्हाला? अय भाऊ अय नको रे, दुसऱ्यांची बेल वाजवून वाजवून पळून येतो इकडं. तर चला जाऊ आपण लवकर तिकडं. आणि बाहेरचा व्ह्यू तर खतरनाक आहे इथं. हे बघा बाहेरचा व्ह्यू असा आहे ना, खतरनाक आहे. तर चला जाऊ लवकर आपण आणि मग बघू. काहीच फायनली आपला हा लुक झालाय, व्हाईट पॅन्ट आणि या भाऊचा आपल्या लुक
आले मी अजून एक जोड आणलाय लोफरचा, लोफरचा अजून एक जोड आणलाय. लोफर काढू.
ठीक आहे.
आणि या रोहनचा लुक. अय रोहन,
पॉवर बँक कुठे ठेवलं रात्री?
हा या तर खरंच येडा आहे. आणि आपला हा छोटा भाऊ नवरदेव बघा या तयार झालाय.
नाही, हा पॉवर बँक
आणि इथं मध्ये बघा, हा, या बघा मोठी बहीण लहान बहिणीची तयारी करून देतात. <laughs> तर चला जाऊ बाहेर, तयारी तर झाली.
नाही. चल खाली फोटो शूट करू.
आणि हा बघा आपला लुक.
तू ये ना तू.
आणि पोचलोय, मी जाऊ आता हळदीच्या ठिकाणी. मग डायरेक्ट तुम्हाला तिथलंच जातो.
बसलोय आणि इथं सर्वे
ए, घे रे, स्नॅप घ्या रे.
आणि स्टार्ट तर केलंय.
व्हिडिओ केला असेल आता सर्वेचा.
बाकीची गँग तिकडे फिरते. तिकडं दादा आहे, फोटोशूट चालू आहे.
मी पद्धतशीर बोल थोडा.
चला काय दादा, आपण स्टेजवर जाऊ, दादाकडे बसू, थोड्या वेळ फोटोशूट करू.
रेहान, ए रेना, आईस्क्रीम पाहिजे.
बाबू काय म्हणस तुम्ही ताई?
ताई.
उत्तम डान्स केल्याबद्दल.
बालामाईने केलाय.
टाळ्या टाळ्या. मुकुट सारताज सरताज. फोटो घ्या.
ब्लॉग आज इथंच एंड करतोय आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण की रात्री 2 वाजून गेले आम्हाला. घरून हॉटेलला आलो, तिथं पण टाइम झाला आणि रात्री अजून 2 वाजेपर्यंत सर्व बसलोय, म्हणून ब्लॉग तर काय एंड करता आला नाही. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण आजच्या ब्लॉगमध्ये.